हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाऊ. तर 17 जुलै बुधवारी देवशयनी आषाढी एकादशी आहे. या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि ही जी काही एकादशी आहे ही खूप म्हणजे खूप महत्त्वाची आणि खूप मोठी एकादशी आहे. या दिवशी आपण ज्या काही सेवा करत असतो त्याचं फळ आपल्याला कैक पटीने मिळत असतं. म्हणजे आपल्या मागच्या जन्माच्या पापांचा नाश होत असतो. पापांचा नाश बघा कसं आहे. आता तुम्ही म्हणणार की आम्ही तर काही पाप केलं नाही. नाही केलं, आपल्याला या जन्माचं माहिती आहे, मला पण माहिती आहे, तुम्हालाही माहिती आहे, पण मागच्या जन्माचं कोणाला माहिती? मागच्या जन्मात कोणी काय केलंय कोणालाच माहिती नाही. तर त्यामुळे आपल्या मागच्या जन्माचे जे काही कर्म असतात त्याचे दोष आपल्याला लागलेले असतात. मागच्या जन्मात आपण काही चुकीचं वागलो असेल किंवा चुकीचं काही केलं असेल आपण, तर त्याचा आपल्याला कुठेतरी फळ या जन्मात भोगावं लागतं. म्हणून आपण किती सेवा करतो, किती देवाचं काही करतो, स्वामींची किती सेवा करतो, कुलदेवीची सेवा केली तरी आपल्याला त्याचं फळ मिळत नाही. तरीसुद्धा आपल्यासोबत चुकीचंच घडत असतं. आणि मग आपल्याला कसं वाटतं की माझ्यासोबत असं का, माझ्या नशिबातच असं का? आपण नशिबाला दोष देतो. तर नशिबाला दोष न देता आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं असतं. त्या त्या दिवशी रोज तुमच्याने सेवा होत नसेल पण त्या त्या दिवशी, आता एकादशी आहे, ही एकादशी खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. तर ज्या दिवशी एकादशी असते, पौर्णिमा असते, अशा महत्त्वाच्या तिथी असतात किंवा शुभ दिवस असतात, गुढीपाडवा आहे किंवा जे जे शुभ दिवस असतात, सणवार असतात, दिवाळी वगैरे, तर त्या त्या दिवशी तुम्हाला सेवा करणं खूप गरजेचं आहे. म्हणजे आपल्या जे काही मागच्या जन्माचे भोग आहेत ते संपायला हवे या जन्मात, ते आपल्याला या जन्मात भोगावे लागतात म्हणून. तर बरेच जण आता विठ्ठलाच्या यात्रेला जातात, तर आपण जाऊ शकत नाही, आपल्याला तेवढा वेळ नाही, तर आपण विठ्ठलाची सेवा घरीच करायची आहे. तर तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही, म्हणजे आज मी तुम्हाला सांगणार आहे की काय काय सेवा करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक बाळकृष्णाची तुमच्याकडे मूर्ती असेल, सगळ्यांकडेच असते ती मूर्ती, तर त्याची तुम्ही वेगळी मांडणी करू शकतात. तर एका पाटावर तुम्हाला कापड ठेवायचं आहे, लाल कलरचं कापड घ्या किंवा कुठल्या कलरचं कापड घेतलं तरी चालेल. तर बाळकृष्णाची मूर्ती तुम्हाला एका तांदळाची रास करायची आहे, त्यावर ठेवायचं आहे हळद कुंकू अर्पण करून. तर तुम्ही अशी वेगळी पूजा देखील त्याची मांडू शकतात. आणि त्यांना तुळस अर्पण करायची आहे, तुळशीची देखील या दिवशी पूजा करायची आहे. आणि एक लक्षात घ्या, एकादशीच्या दिवशी पाणी तुळशीला वाहायचं नाही, दिवसभर तुळशीला पाणी वाहायचं नाही आणि तुळस अजिबात तोडायची नाही. आदल्याच दिवशी तुम्हाला तुळस तोडून घ्यायची आहे, कारण आपल्याला बाळकृष्णाला तुळस अर्पण करायची आहे म्हणून. तर तुळशीला या दिवशी जल का अर्पण करायचं नाही, कारण तिचं सुद्धा या दिवशी व्रत असतं, म्हणून फक्त तिची पूजा करायची असते आपल्याला. तर हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. तर आपल्याला या दिवशी काय काय सेवा करायची आहे, जर तुम्ही वेगळी मांडणी केली नाही बाळकृष्णाची, तर तुमच्या देवघरात बाळकृष्ण असेलच, तर बाळकृष्णाला तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे. तर तुम्हाला 1008 जर तुळस शक्य होईल तर तुम्ही अर्पण करा, किंवा तुमच्याकडे जेवढे असेल तेवढं तुम्ही अर्पण केला तरी देखील चालेल, पण ते आदल्या दिवशीच तोडून घ्या. तर तुम्हाला विष्णू सहस्रनामावली याचं पठण करायचं आहे एक वेळा, म्हणजे ते 1008 नावं आहेत विष्णूंची, एक एक नाव घेत तुम्हाला तुळस अर्पण करायची आहे बाळकृष्णांना. आणि यानंतर व्यंकटेश स्तोत्र जे आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे ते तुम्हाला 1 वेळा, 5 वेळा, 7 वेळा, 9 वेळा किंवा 11 वेळा विषम संख्येत तुम्हाला याचं पठण करायचं आहे. नाही तुमच्याने होत असेल तर 1 वेळा केलं तरीसुद्धा चालेल. आणि विष्णू गायत्री मंत्र जो आपल्या नित्यसेवाच्या पुस्तकात आहे, ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, अगदी छोटासा मंत्र आहे. तर हा मंत्र तुम्हाला एक माळ करायचा आहे. जर शक्य असेल तर एक माळच करा, नसेल शक्य असेल तर 11 वेळा किंवा 16 वेळा म्हटला तरी चालेल, पण जास्तीत जास्त एक माळ करायचा प्रयत्न करा. माळेवर तुम्हाला शक्य नसेल तर तुमच्याकडे जर कॅल्क्युलेटर असेल तर तुम्ही 108 वेळा त्याच्यावर म्हणजे कॅल्क्युलेट करून केला तरी देखील चालेल. आणि दिवसभर घरात येता जाता उठता बसता काही कामं करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करा. बघा तुम्ही करून बघा, खूप मनाला इतकं शांत वाटतं आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम असतील ना ते निघून जाणार आहे. तुम्ही बघा करून एकादशीला तुम्ही या सेवा, म्हणजे मी तुम्हाला आषाढी एकादशीला सांगते, पण तुम्ही या सेवा प्रत्येक एकादशीला करू शकतात. आणि आपल्याला माहिती आहे की आता चातुर्मास सुरू होतो आहे. या दिवशी विष्णू झोपी जातात 4 महिन्यांसाठी, म्हणजे निद्रावस्थेत जातात आणि देव उठणे एकादशीलाच ते जागे होतात. तर म्हणून आपल्याला 4 महिने कुठलेही शुभ कार्य करायचे नसतात, पण आपल्याला सेवा करायची असते. 4 महिने आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची असते. पण तुम्ही म्हणजे निदान आता तरी सेवा करा, म्हणजे आषाढी एकादशी आहे. तर मी तुम्हाला जे जे सांगितले, तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र सांगितलं, विष्णू सहस्रनामावली सांगितलं, त्यानंतर विष्णू सहस्रनाम सांगायचं राहिलं मला. विष्णू सहस्रनाम अगदी छोटंसं पुस्तक येतं ते, ते आता माझ्याजवळ नाही, ते मी तुम्हाला दाखवलं असतं. तर 1 मिनटं मी तुम्हाला दाखवतेच. तर हे बघा, हे आहे विष्णू सहस्रनाम स्तोत्र.
अगदी छोटंसं आहे बघा, काहीच वेळ लागणार नाही, म्हणजे 20 ते 25 मिनटं लागतील तुम्हाला वाचायला. तर हे तुम्ही नक्की वाचा. आणि मी एक व्हिडिओ केला आहे संक्षिप्त श्रीमद भागवत, याचं पारायण करायचं, याचं पारायण करायचं. तर ज्यांना ज्यांना ते पारायण करणं शक्य असेल त्यांनी नक्की ते पारायण करा. पण ज्यांना शक्य नसेल तर त्यांनी ही सेवा करायचा प्रयत्न करा, जी मी आता तुम्हाला सांगितली. विष्णू सहस्रनामावली, विष्णू सहस्रनाम आणि व्यंकटेश स्तोत्र आणि विष्णू गायत्री मंत्र याचं जास्तीत जास्त पठण करा. आणि जर तुम्हाला नसेल शक्य तर निदान मोबाईलवर तरी लावून द्या. आणि श्रीमद भागवत जे मी तुम्हाला सांगितलं तर त्याचं तुम्ही श्रवण केलं तरी देखील चालेल, पण श्रवण करा, जास्तीत जास्त होईल तर सेवा करा. कारण आपण जेव्हा स्वतः म्हणजे पठण करतो तर त्यावेळेला त्याचं जे काही म्हणजे फळ असतं ते काही पटीने आपल्याला मिळत असतं. पण ठीक आहे, जर तुम्हाला अजिबात म्हणजे वेळच नसेल तर विष्णू सहस्रनाम तुम्ही मोबाईलवर लावा, व्यंकटेश स्तोत्र आहे ते पण मोबाईलवर लावून तुम्ही ऐका. नक्की तुम्ही म्हणजे काहीतरी करायचा प्रयत्न करा. आणि मी तुम्हाला ज्या ज्या सेवा सांगितल्या त्याच्यात तुम्हाला जी जमेल ती तरी करा. म्हणजे सगळ्याच करायच्या असं काही नाही, तुम्हाला वेळ नसेल तर तुम्हाला ज्या ज्या जमल्या त्या तुम्ही करू शकता, पण जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. कारण आपण खूप म्हणजे आपण मनुष्य योनीत जन्म घेतलेला आहे आणि आपल्याला आपल्या आयुष्यात खूप म्हणजे खूप दुःख भोगावे लागतात, खूप दुःखांचा आपल्याला सामना करावा लागतो. म्हणून आपल्याला सेवा करणं खूप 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 जास्त गरजेचं आहे. तर जास्तीत जास्त सेवा करा. नाही रोज तुम्हाला जमत, पण त्या त्या दिवशी एकादशी आहे, पौर्णिमा आहे किंवा एखादा सणवार आहे, एखादा शुभ दिवस आहे, त्या दिवशी तरी प्लीज करून मी तुम्हाला रिक्वेस्ट करते, सेवा करायचा प्रयत्न करा. तुम्ही जेव्हा सेवा करणार ना तेव्हा तुम्हाला या गोष्टी कळणार आहेत. जोपर्यंत तुम्ही सेवा करणार नाही तोपर्यंत तुम्हाला काहीच कळणार नाही. आणि सेवेला घाबरू नका. असं म्हणू नका की हे तर एवढं आहे, माझ्याने होईल का, मी अर्धा तास बसू शकेल का, माझ्याने 2 तास बसलं जाईल का, हा विचार नका करू. मी तुम्हाला ज्या सेवा सांगितल्या त्या तुम्हाला एका बैठकीत नाही करायच्या आहेत. विष्णू सहस्रनाम तुम्ही वाचलं, त्यानंतर तुम्ही दुपारी दुसरी सेवा केली, व्यंकटेश स्तोत्र दुपारी वाचलं, म्हणजे दिवसभरातनं तुम्हाला या सेवा करायच्या, एका बैठकीत करायच्या असं नाही. जसं तुम्हाला जमेल तसं करा. आणि आपल्या घरात बाळकृष्ण आहे, बाळकृष्णाचा अभिषेक करा, दुधाने, पाण्याने किंवा पंचामृताने करा. जसं तुम्हाला शक्य होईल तसं करा, पण जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा, एवढंच माझं म्हणणं आहे. आणि मला सपोर्ट करा.
माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे शेअर केल्याने काय होईल की म्हणजे ही जी सेवा मी तुम्हाला सांगते, पण ज्यांना माहिती नसेल त्यांच्यापर्यंत ही सेवा जाणार आहे, म्हणजे त्यांनासुद्धा या सेवेचा लाभ घेता येईल. आणि जास्तीत जास्त आपल्याला सेवेचा बँक बॅलन्स वाढवायचा आहे, जे मी नेहमी सांगत असते. म्हणजे आपण सेवा करतोय, मी तुम्हाला सांगते, तुम्ही सेवा करणार तर इतरांनाही ती सेवा करू द्या, म्हणजे तुम्ही त्यांना ते व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ते पण सेवा करतील. आणि जेव्हा बघा आपण सेवा करतो आणि आपल्यासोबत दुसरा सेवेला लागतो, म्हणजे आपण कोणाला तरी सेवा सांगितली आणि तो ती सेवा करायला त्याने सेवा करायला सुरुवात केली की त्याचं कुठेतरी फळ आपल्याला देखील मिळत असतं. म्हणजे त्याच्या आयुष्यात जसे बदल झाले तसे आपल्या आयुष्यातसुद्धा होत असतात. ही तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. जेव्हा तुम्ही कोणाला काही सांगणार ना, म्हणजे आपण समोरच्याला जेव्हा चांगलं सांगतो तर तेव्हा त्याचं चांगलं होतं, आपलंसुद्धा होत असतं. आणि जेव्हा एखाद्याला आपण चुकीचं सांगितलं आणि त्याच्या आयुष्यात जर अडचणी आल्या आणि त्याच्यासोबत चुकीचं झालं तर त्याचे दोषसुद्धा आपल्याला लागत असतात. हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आपल्या आयुष्यात एक नाही अनेक दोष आहेत, दोषांनी आपलं आयुष्य भरलेलं आहे. म्हणून मी सांगते की कोणाला तरी ही सेवा जर तुम्हाला व्हिडिओ शेअर करताच येत असेल तर शेअर करा किंवा ओरली कोणाला सांगा, पण ओरली सांगणार तर व्यवस्थित सांगा, चुकीचं सांगू नका. आणि ज्या महिलांचे पिरियड असतील तर त्यांना ही सेवा या सेवा करता येणार नाही, तर तुम्ही दिवसभरात म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. काही नाही केलं किंवा मोबाईलवर लावून दिलं तुम्ही यूट्यूबवर ऐकलं तरीसुद्धा आपण जी मी सांगते तुम्हाला जी सेवा आपण करतो ना ती आपल्या भगवंतापर्यंत पोचत असते. आपल्याला काहीच त्याला सांगायची गरज नाही, आपल्या भगवंताला सगळं माहिती असतं. म्हणून जास्तीत जास्त सेवा करा. तर जितकी होईल तितकी सेवा करा, तेवढंच <laughs> मला तुम्हाला सांगायचं आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.